नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण नवरात्र विशेष आधीच पूर्वतयारी म्हणून काही तयार करून ठेवणारे पदार्थ बनवणार आहोत. कोणत्याही उपवासासाठी तुम्ही हे पदार्थ खाऊ शकता. शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत हे आपण. तसेच खुसखुशीत आपण पातळ पोह्याचा जसा चिवडा बनवतो तसा हा साबुदाणा पोह्याचा खुसखुशीत असा चिवडा बनवणार आहोत. न तळता हा चिवडा आपण तयार केलेला आहे. थोडंही तळण्यासाठी तेल न वापरता जसे आपण पातळ पोहे भाजतो त्या पद्धतीनं आपण भाजून हा चिवडा पोहेचा तयार केलेला आहे. अगदी खुसखुशीत असा चिवडा तयार होतो आणि छान एक ते एक ते दीड महिना पण तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तसेच दुसरी रेसिपी आहे आपण खारे शेंगदाणे. मार्केटमध्ये जे मिठाणे किंवा खारे शेंगदाणे मिळतात ते आपण घरच्या घरी तयार करून घेणार आहोत. हे पण शेंगदाणे तुम्ही आधीच तयार करून ठेवू शकता. तसेच इडली, डोसा किंवा आप्पे किंवा मग उपवासाचे घावन बनवण्यासाठी उपवासाचे प्रीमिक्स घरीच मिक्सरवरती हे तयार करून घेणार आहोत. तसेच हे पीठ पण तुम्ही एक ते दीड महिना छान स्टोअर करून ठेवू शकता. त्यासोबतच आपण उपवासाच्या कोरड्या दोन चटण्या बनवणार आहोत. एक चटणी आहे खोबऱ्याची आणि दुसरी आहे ती शेंगदाण्याची. ही चटणी आपण कोरडीच आधी बनवून ठेवू शकतो. कोरडी चटणी तुम्ही उपवासाच्या डोसा, इडली किंवा मग यासोबत पण तुम्ही खाऊ शकता किंवा मग दही टाकून छान तडका देऊन पण ह्या चटण्या तुम्ही आयत्या वेळेस अगदी उपवासाच्या पराठ्यासोबत पण तुम्ही खाऊ शकता. तसेच आपण पुढची रेसिपी आहे आपली उपवासाचे भगरीच्या भाकरीचे पीठ किंवा मग उपवासाचे भगरीचे पीठ. हे भगरीचे पीठ पण आपण छान तयार करून छान एक ते दीड महिना पण टिकते आणि यापासून तुम्ही अगदी छान मऊ लुसलुशीत भगरीची भाकरी तसेच भगरीची चकली पण बनवू शकता. यामध्ये आपण उपवासाच्या भगरीचे प्रीमिक्स पण बनवलेले आहेत आणि भगरीचे पीठ पण बनवलेले आहेत. अशा दोन्हीही पीठ आपण एकाच व्हिडिओमध्ये तयार केलेले आहेत. सर्वात आधी आपण रेसिपीला गोडाच्या पदार्थांनी सुरुवात करूया. सर्वात आधी आपण शेंगदाणा लाडू बनवणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा आहे, कुठेही स्किप न करता सविस्तर रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हे शेंगदाणे व्यवस्थित भाजून, भाजताना थोडंसं शेंगदाण्याला पाण्याचा हपका मारायचा. थोडे शेंगदाणे भाजत आल्यानंतर म्हणजे अशी पूर्णपणे व्यवस्थित अशी साल निघून येते. एक टोपभर शेंगदाणे आहेत आणि अर्धी टोप हा गूळ घेतलेला आहे. ऑर्गॅनिक गूळ आहे हा. आणि दहा ते बारा वेलची आहे. ह्या शेंगदाण्या आणि गुळाच्या प्रमाणामध्ये तुम्ही वेलचीचं प्रमाण वापरू शकता. एक वाटीला अर्धी वाटी गूळ वापरलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं जर गोड आवडत असेल तर जास्त वापरू शकता. हे जे भाजलेले शेंगदाणे आहेत मिक्सरच्या पॉटमध्ये घ्यायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे काढतानाच मी काही वेलची सोलून यामध्ये टाकणार आहे. ताबडतोब वेलची जर यामध्ये टाकली तर याचा वास पण छान येतो शेंगदाणा लाडूला. यामध्ये आपण पाच ते सहा वेलची सोलून काढलेले आहे टाकलेले आहेत. हे आता मिक्सरला थोडंसं आधी जाडसर फिरवून घ्यायचे शेंगदाणे. जाडसर मिक्सरवरती काढून घेतले. यामध्ये हा गूळ टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच बारीक काढायचे नाही शेंगदाणे, गूळ घालून पुन्हा आपण हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरमध्ये आपण काढून घेतले. हे जे मिश्रण आहे एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
थोडंसं हाताने एक जीव करून घ्यायचं आहे. आपण लाडू बांधून घेऊया. तुम्हाला जसे हवे तसे छोटे मोठे तुम्ही याचे लाडू बनवायचे आहेत. यामध्ये हवे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता. असे आपण सर्व आता शेंगदाण्याचे लाडू तयार करून घेऊया. आपण उपवासाचा न तळता चिवडा बनवणार आहोत. ही जी साबुदाण्याची पोहे मिळते यामध्ये मोठी पण पोहे असते, ती आपण तळून बनवतो. ही पोहे अगदी आपली पातळ पोहे असते, त्याच पद्धतीने ही एकदम पातळ अशी पोहे आहे ही साबुदाण्याची. ही आपली साबुदाण्याची पोहे आहे आणि ही आपण जे नेहमी दिवाळीला वगैरे चिवडा बनवतो ही आपली पातळ पोहे आहे. त्याच पद्धतीने ही साबुदाण्याची इतकी पातळ पोहे आहे, त्यामुळे हा चिवडा आपण न तळता पण करू शकतो. ही पोहे आपल्याला तळून न घेता फक्त भाजून घ्यायची आहे. पोहे जसे आपण पातळ पोहे भाजतो तसेच आपल्याला भाजून घ्यायची. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. ही थोडी गरम झाली आहे. ही पोहे आपण यामध्ये थोडीशी टाकून घेणार आहोत. जसे आपण पातळ पोहे भाज पोहे टाकली मी थोडी थोडी पोहे टाकून आपण भाजून घेणार आहोत. आपण गॅस मीडियम हीटवरती केला आहे आणि हे आता पोहे आपण भाजून घेऊया. भाजून पण चिवडा करू शकता. आता ही अगदी कुरकुरीत ऑलरेडीच ही पोहे थोडीशी कुरकुरीत बऱ्यापैकी असते, पाहू शकता तुम्ही, पण थोडीशी अजून एकदा आपण भाजून घ्यायची आहे. भाजत असताना थोडंसं कणभर मीठ टाकून घ्यायचं आहे. भाजताना असं थोडंसं असं भाजलं तर अजून व्यवस्थित चिवडा भाजले जाते पोहे ही. अगदी छान चिवडा तयार होतो व आपण हा तेलात न तळलेल्या पोहेमुळं व्यवस्थित वास पण येत नाही ह्या चिवड्याला, त्यामुळे जास्त दिवस पण टिकतो आणि कमी तेलकट चिवडा हा आपल्याला उपवासासाठी छान खायला मिळतो. नवरात्र असो किंवा एकादशी, कोणत्याही उपवासासाठी तुम्ही हा चिवडा बनवून ठेवू शकता. पोहे आपली भाजून झाली एक दोन ते तीन मिनिट, पहिल्यापेक्षा जास्त कुरकुरीत पोहे भाजले गेलेली आहे ही. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया व अशाच पद्धतीनं राहिलेली पोहे आपण भाजून घेणार आहोत. सर्व पोहे भाजून एका भांड्यामध्ये काढून ठेवलेली आहे. अगदी कुरकुरीत अशी पोहे ही भाजले जाते. आपण दुसरी कढई गरम करायला ठेवलेली आहे. शक्यतो मी लोखंडाची कढई चिवडा किंवा तळण्यासाठी वापरते. त्यामध्ये मी शेंगदाण्याचं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाले, यामध्ये आपल्याला सुरुवातीला खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे. एक झाऱ्या घ्यायचा म्हणजे आपल्याला काढायला पण सोपे जाते. चिवडा जसा आवश्यकता आहे तुम्हाला तशी खोबऱ्याचे काप तुम्ही वापरू शकता, जेवढी पोहे आहे तेवढे काप आपण तळून घेतलेत एका डिशमध्ये काढून घेऊया. आपण यामध्ये शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे पण आपले तळून झालेत एका डिशमध्ये. त्याच डिशमध्ये आपण ज्यात खोबरं काढले त्यामध्ये हे शेंगदाणे आपण काढून घेतो. फोडणी तयार करायची, त्यामुळे यातलं तेल एवढं आपल्याला लागणार नाही म्हणून कमी करून घेते मी. मध्ये आपण हिरवी मिरची टाकून घेतोय.
हिरवी मिरची छान अशी अगदी खुसखुशीत होईपर्यंत तळल्या गेली पाहिजे, म्हणजे चिवडा हा नरम पडत नाही. कोणताही चिवडा बनवताना हिरवी मिरची व्यवस्थित तळल्या गेलेली आवश्यक आहे. आता मिरची थोडीशी तळत आली, यामध्ये मी जिरे टाकते. जिरे जर आधी टाकले तर एकदम करपले जातात मिरची तळेपर्यंत, म्हणून मी नंतर टाकते. आधी टाकले तरी चालतात, कारण जिरे व्यवस्थित नंतर टाकले तरी तडकतात व्यवस्थित. मिरची आपली ही छान तळत आली आणि जिरे पण छान तडकले. गॅस बंद करून घेऊया. काढून घ्यायची. घेतलेली पोहे आहे, ह्यावरती आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. कलरसाठी यामध्ये तुम्ही तिखट पण टाकू शकता थोडंसं, अगदी थोडीशी साखर. यामध्ये आमचूर पावडर पण वापरता येते. घेतलेले शेंगदाणे आणि खोबरं आहे हे पण यामध्ये टाकून घ्यायचे. मिरचीचा तडका बनवलेला आहे तो पण यामध्ये आपण टाकून घ्यायचा आहे. आणि हे सर्व जिन्नस आपल्याला छान एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये जर तिखट जर तुम्ही वापरलं तर छान कलर पण येतो आणि यामध्ये मी हिरवी मिरची वापरली त्यामुळे तिखट वापरलेलं नाही आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे आपलं. खुसखुशीत चिवडा तयार झाला आहे हा. एका एअरटाईट कंटेनरमध्ये हा जर चिवडा तुम्ही आधी तयार करून ठेवला तर बरेच दिवस छान टिकतो. त्यासाठी खारे शेंगदाणे बनवण्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे आणि ते छान खळखळ उकळी येऊन घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं जास्तीचं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे शेंगदाणे अगदी तुम्ही मार्केटला बनवतात तसेच खुसखुशीत खारे शेंगदाणे तयार होतात. आता यामध्ये पाणी छान उकळलं आहे, गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि एक बाउलभर शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे आणि पाणी दोन मिनिट उकळून घ्यायचं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपण झाकण टाकून एक पाच ते दहा मिनिट शेंगदाणे असेच पाण्यामध्ये मुरवून घ्यायचेत आपल्याला. हे शेंगदाणे व्यवस्थित पाण्यामध्ये मुरलेले आहेत आपले. दुसऱ्या शेंगदाणा असा त्याची जी स्किन असते ती सुरकुतल्यासारखी दिसती. आता एक चाळणी घेतली, यावरती हे शेंगदाण्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे पूर्ण. आता हे आपण पूर्ण शेंगदाण्यातलं पाणी काढून घेतलंय. इथे मी एक कॉटनचा रुमाल टाकून घेतलाय, तुम्ही कॉटनची ओढणी किंवा साडी काही पण वापरू शकता. तर यावरती हे शेंगदाणे थोडेसे आपल्याला सुकवून घ्यायचे, पसरून घ्यायचे आणि एक पाच ते दहा मिनिट फक्त याचं ओलेपणा कमी होईपर्यंत आपल्याला हे सुकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे सुकून झालेत. साधारण हाताला असं पाणी त्याचा ओलसरपणा कमी लागला पाहिजे इतपतच हे सुकून घ्यायचेत आपल्याला. पण जशी बाहेर भट्टीत शेंगदाणे भाजले जातात तसे आपण हे शेंगदाणे भाजण्यासाठी मी इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये जास्तीचं मीठ टाकून घ्यायचं आहे.
मीठ छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे मीठ नंतर पण तुम्ही खारे शेंगदाणे बनवायला वापरू शकता किंवा मग यामध्ये नायलनचा साबुदाणा पण आपण भाजू शकतो. आता हे मीठ छान गरम करून घ्यायचं आहे. तर हे मीठ व्यवस्थित छान गरम झालेलं आहे आपलं. हे जे पाण्यातून आपण काढून घेतलेले शेंगदाणे आहेत थोडेसे टाकून घ्यायचे, अर्धे एकदम टाकल्यानंतर भाजायला त्रास होतो म्हणून थोडे थोडे टाकून आपण हे छान भाजून घ्यायचे. खारे शेंगदाणे तुम्ही कोणत्याही उपवासाला झटपट पण बनवू शकता किंवा मग उपवासाची पूर्वतयारी म्हणून पण तुम्ही ही रेसिपी आधीच बनवून ठेवू शकता. रात्रीमध्ये साधारण आठ दिवस उपवास असतात, त्यामुळे तुम्ही ही खारे शेंगदाणे जर आधीच बनवून ठेवले तर व्यवस्थित आरामात छान महिनाभर पण टिकतात. हे अगदी खुसखुशीत होईपर्यंत मीडियम हीटवरती हे शेंगदाणे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे. तर तर शेंगदाणे आपले भाजतोय आपण, एखाद दुसरा शेंगदाणा असा तडतडतो, आपण जसे शेंगदाणे भाजताना आवाज येतो तसेच हे भाजले जातात. आपली पहिली बॅच छान भाजल्या झालेले गेलेत शेंगदाणे. एखाद दुसऱ्या शेंगदाण्याला असा डाग पडतो आणि आपल्या लक्षात येतं भाजलेले शेंगदाणे. आता हे शेंगदाणे आपण काढून घ्यायचे. तर हे मी तळायचा जो झारे असतो तो घेतला आहे, म्हणजे यातलं पूर्ण मीठ आपण असं काढू शकतो. आता आपण गॅस पूर्णपणे कमी केलेला आहे, मीडियम पण गॅस नाही. असे आपण यातले सर्व शेंगदाणे काढून एका चाळणीवरती ठेवायचे. डायरेक्ट डिशमध्ये टाकल्यानंतर काय होतं, याला घाम येतो आणि पुन्हा शेंगदाण्याचा खुसखुशीतपणा एखाद्या वेळेस कमी होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो असं जाळीच्या भांड्यामध्ये आपण हे शेंगदाणे काढून घ्यायचे. तर आपण पहिल्या बॅचचे सर्व शेंगदाणे टाकून घेतले, दुसरे शेंगदाणे टाकून त्याच पद्धतीने आपल्याला हे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. साधारण एक असं टाकल्यानंतर दहा मिनिट लागतात व्यवस्थित भाजायला मीडियम हीटवरती. हाय हीटवरती भाजल्यानंतर शेंगदाणे करपले जातात आणि आतपर्यंत छान भाजले जात नाही, त्यामुळे शक्यतो मीडियम हीटवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे, म्हणजे छान खुसखुशीत पण होतात आणि आतपर्यंत हे शेंगदाणे छान भाजले जातात. दुसरी पण बॅच आपली भाजून झाली, गॅस बंद करून घ्यायचा आहे. पद्धतीनं हे शेंगदाणे पण आपल्याला काढून घ्यायचे. फक्त हे शेंगदाणे खुसखुशीत राहण्यासाठी गरम असताना एकदम एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचे नाही. थंड झाल्यानंतर व्यवस्थित एअरटाईट कंटेनरमध्ये जर तुम्ही ठेवलं तर व्यवस्थित अगदी महिनाभर पण छान टिकतात. आपण उपवासाचे प्रीमिक्स बनवतोय. हे उपवासाचे प्रीमिक्स तुम्ही छान महिना ते दीड महिना आधी बनवून पण ठेवू शकता. नवरात्रीसाठी पण तुम्ही पूर्वतयारीमध्ये हे प्रीमिक्स बनवू शकता. उपवासाचे प्रीमिक्स बनवण्यासाठी इथे मी तीन वाट्या भगर घेतलेली आहे आणि एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. भगर व्यवस्थित चाळणीने चाळून यातले खडे किंवा मग एखाद्या वेळेस तांदूळ डाळ वगैरे पडलेली असते, त्यामुळे स्वच्छ निवडून घ्यायची आहे ही भगर. मी वाटीचं प्रमाण सांगितलंय, साधारण एक किलो जर भगर असेल तर तुम्ही पाव किलो साबुदाणा घ्यायचा आहे. ह्या प्रीमिक्सपासून बनवलेले इडली, डोसा, आंबोळी किंवा मग आप्पे अगदी परफेक्ट तयार होतात.
आता प्रीमिक्ससाठी आपल्याला हे न भाजता बनवायचे, म्हणजे याचे दोशे वगैरे कुरकुरीत होतात. भाजल्यानंतर एखाद्या वेळेस दोशाला किंवा मग आप्पे बनवताना पण त्रास होतो, त्यामुळे हे कच्चंच पीठ बनवणार आहोत. कच्चं पीठ जरी बनवलं तरी हे एक ते दीड महिना व्यवस्थित टिकतं. त्यासाठी मी एक वाटी साबुदाणा यामध्ये मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतला आहे आणि हा थोडासा आधी जाडसर काढून घ्यायचा आहे. साबुदाणा आधी आपण काढून घेतलेला आहे, थोडासा जाडसरच काढून घ्यायचा आहे. एका भांड्यामध्ये हे काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही जी तीन वाट्या भगर घेतलेली आहे ती पण यामध्ये टाकून घ्यायची आहे. भगर घालून आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आता ह्या साबुदाण्यामध्येच हे आपण भगरीचं जे पीठ काढलंय जाडसरच काढून घ्यायचं, फार बारीक पण नाही काढायचं, ते टाकून घ्यायचं. आता हे साबुदाणा आणि भगरीचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून घेतलंय व्यवस्थित छान एकजीव होण्यासाठी पुन्हा हे मिश्रण एकदा आपण त्याच पॉटमध्ये टाकून थोडंसं एक पल्स मोडवरती फिरवून घ्यायचंय. मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतले, पुन्हा एकदा मिक्सरवरती फिरवून घेऊया. फार बारीक नाही करायचं, फक्त पल्स मोडवरती चालू बंद करत हे मिक्स करून घ्यायचे. पीठ आपण मिक्सरला फिरवून घेतले. हे उपवासाचे प्रीमिक्स आपले तयार आहे. आपला जसा बारीक रवा असतो त्या पद्धतीनंच हे काढून घ्यायचं आहे. एकदम पिठासारखं पण बारीक काढायचं नाही आपल्याला, अगदी रवा पीठ हे काढून घ्यायचं आहे. तयार झाल्यानंतर मिक्सरमध्ये काढल्यानंतर थोडंसं गरम लागतं हाताला, पूर्ण व्यवस्थित थंड करून घ्यायचं आणि मग नंतर हे एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं. गरम भरल्यानंतर काय होतं, हे एखाद्या वेळेस याला घाम येऊन जाळी व्हायची पण भीती असते, पीठ व्यवस्थित टिकल्या जात नाही, म्हणून हे व्यवस्थित पीठ टिकण्यासाठी छान थंड करूनच मी आपल्याला एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचे. आज आपण उपवासाच्या दोन प्रकारच्या चटण्या पाहणार आहोत. ह्या चटण्या आहेत त्या आपण कोरड्या तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत आणि भाजून साल काढून घेतलेले शेंगदाणे आहेत, तिखट, मीठ, जिरं आणि साखर घेतलेली आहे. यामध्ये शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, पण खोबरं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. भाजून घेण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली, हे एक वाटी खोबऱ्याचे काप यामध्ये टाकून घ्यायचे. भाजून यासाठी घ्यायचं की ही चटणी तुम्ही आधी बनवून ठेवली तरी जास्त दिवस टिकते. हे व्यवस्थित थोडंसं डाग पडेपर्यंत मीडियम हीटवर आपल्याला कोरडंच खोबरं भाजायचं. यामध्ये आपण तेल वगैरे काहीही टाकणार नाहीये. या ज्या आपण चटणी बनवणार आहोत हे सुक्या चटण्या बनवतोय, त्यामुळे लिहिल्या चटण्या तुम्ही उपवासाची इडली, उपवासाचा डोसा, उपवासाचे थालीपीठ, उपवासाचे पराठे यासोबत तुम्ही कोरड्या पण खाऊ शकता किंवा मग दह्यामध्ये मिक्स करून त्यावरती तडका देऊन पण तुम्ही खाऊ शकता. आता हे छान भाजून घेऊया. हे खोबऱ्याला एखाद दुसरा डाग पडेपर्यंत आपण हे भाजून घेतले, पाहू शकता तुम्ही. फारही काळं करायचं नाही ना, मग चटणीचा रंग पण काळा येतो. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हे एका प्लेटमध्ये थंड करून घ्यायचे काढून. हे भाजलेलं खोबरं थंड होत आहे तोपर्यंत आपण शेंगदाण्याची चटणी तयार करून घेऊया. एक मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं चटणीचं जे असतं, त्यामध्ये हे एक वाटी शेंगदाणे आपण टाकून घेतलेत. यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे.
आवश्यकतेनुसार तुम्हाला जसं तिखट आवडतं तसं तुम्ही यामध्ये कमी जास्त तिखट काढून घ्यायचं आहे. साधारण एक चमचाभर मी तिखट टाकलं आहे. चवीपुरती साखर टाकून घ्यायची आहे. एक अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे. जिरं ऑप्शनल आहे, जिरं जर उपवासाला चालत नसतील तर तुम्ही नाही टाकलं तरी चालतात. आणि हे मिक्सरवरती जाडसर फिरून घ्यायचं आहे. ही शेंगदाण्याची चटणी आपण काढून घेतलेली आहे. शेंगदाण्याची चटणी तयार करून घेतली. त्याच भांड्यामध्ये आता आपण खोबऱ्याची चटणी तयार करणार आहोत. हे खोबरं छान थंड पण झालेलं आहे आपलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं हे. चवीपुरतं तिखट, तुम्हाला जसं तिखट आवडतं तसं तुम्ही यामध्ये टाकून घ्यायचं. चिमूटभर साखर टाकायची आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरं, जिरं ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालतं. मिक्सरला फिरून घ्यायचे जाडसर. आता ही चटणी आपण मिक्सरला जाडसर काढून घेतलेली आहे. आपल्या उपवासाच्या दोन्ही पण चटण्या तयार आहेत. कोरड्या चटण्या तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये भरून जर ठेवल्या तर छान महिना ते दीड महिना व्यवस्थित टिकतात. पण कोणत्याही उपवासासाठी किंवा मग नवरात्रात पूर्वतयारी म्हणून हे तुम्ही उपवासाचं भगरीची भाकरी जी बनवतो त्याचं पीठ तयार करून शिव ठेवू शकता. हे एक किलोच्या प्रमाणात मी पीठ तयार करते. त्यासाठी मी एक किलो भगर स्वच्छ चाळून व्यवस्थित निवडून घेतलेली आहे आणि दोनशे पन्नास ग्रॅम साबुदाणा आहे. हे वजनी प्रमाण झालं. जर तुम्हाला वाटीचं प्रमाण सांगायचं असेल तर चार वाट्याचं भगर घेतली तर एक वाटी आपल्याला साबुदाणा वापरायचा आहे. तर ही भगर आणि साबुदाणा भाजण्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई व्यवस्थित गरम झाली, यामध्ये आपण थोडीशी भगर, अर्धी अर्धी भगर टाकून भाजून घ्यायची. फार जास्त ही भगर भाजायची नाही. जास्त प्रमाणात भगर भाजल्या गेली तर भाकरी व्यवस्थित वळल्या जात नाही आणि कडवटपणा पण येतो भगरीला. म्हणून मीडियम हीटवरती थोडीशी ही भगर पाच ते दहा मिनिट आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची. भगर छान पाच मिनिट भाजून झाली. व्यवस्थित हाताला गरम लागली पाहिजे इतपतच भाजायची. जास्त भाजली दुसरी पण बॅच आपली भगरीची भाजून झाली, काढून घेऊया. त्याच कढईमध्ये हा एक वाटी साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. भगरीपेक्षा साबुदाणा थोडासा जास्त भाजायचा, फुलल्या गेला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित गिरणीवरती निघल्या जातो किंवा मग मिक्सरवरती पण तुम्ही काढू शकता. आता हे साबुदाणा भाजून घेऊया. आपण आपला भाजून झालाय. ज्यामध्ये भगर आपण काढून ठेवली त्यामध्ये हा साबुदाणा आपल्याला टाकून घ्यायचा. गॅस बंद करून घ्यायचा. हे उपवासाचं भाजणी म्हणा किंवा मग उपवासाच्या भाकरीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. साबुदाणा आणि भगर आपण एकत्र मिक्स करून घेतली आहे. उपवासाचं भगरीचं पीठ म्हणा किंवा मग उपवासाच्या भाकरीचं पीठ आपण गिरणीवरती दळून घेतलेलं आहे.
उपवासाचे सर्व पदार्थ तयार करून घेतलेले आहेत. उपवासाची चटणी तयार केलेली आहे. ही चटणी तुम्ही आधी तयार करून एक ते दीड महिना व्यवस्थित स्टोअर करून पण ठेवू शकता. तसेच आपलं आपण उपवासाचे प्रीमिक्स पण तयार करून घेतलेले आहे, ज्यापासून तुम्ही इडली, डोसा, आप्पे आणि उत्तप्पे पण उपवासाचे बनवू शकता. तसेच उपवासाचे खारे शेंगदाणे पण आपण तयार करून घेतलेले आहेत.
यानंतर आपण उपवासाचा खुसखुशीत असा पातळ पोह्याचा, उपवासाचे जे पातळ पोहे असतात साबुदाण्याचा चिवडा पण तयार करून घेतलेला आहे. हा चिवडा पण तुम्ही आधीच तयार करून ठेवू शकता. तसेच उपवासाचे भाकरीचे पीठ किंवा मग आपण याला भगरीचे पीठ पण म्हणू शकतो, हे पण आपण तयार करून घेतलेले आहे. आयत्या वेळी आपल्याला व्यवस्थित भगरीची भाकरी किंवा मग भगरीचे थालपीठ पण ह्यापासून तुम्ही लावू शकता. अगदी बरेच दिवस हे पीठ पण व्यवस्थित टिकते. आता आपण उपवासाची पुढची रेसिपी तयार करून घेतलेली आहे, ते म्हणजे आहे ते आहेत शेंगदाणा, उपवासाचे शेंगदाणा लाडू. हे शेंगदाणा लाडू पण तुम्ही आधीच बनवून ठेवू शकता आणि बरेच दिवस एक ते एखादा महिनाभर पण हे शेंगदाण्याचे लाडू तुम्ही खाऊ शकता. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.